आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
विज्ञानवादी युगात किशोरवयीन मुले मुली व युवा पिढी मोबाईलच्या आहारी जाऊन अनेक वाईट गोष्टींना बळी पडत आहेत. AI सारख्या नवनवीन ॲपमुळे विकृती वाढत आहे. अशा ॲपचे परिणाम जेवढे चांगले आहेत तेवढेच वाईट देखील आहेत. यातून नकळत मुलांच्या हातून सायबर गुन्हे घडत आहेत. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवणे शक्य नसले तरी मोबाईलच्या अतिरेकी वापरावर अंकुश ठेवता येतो. मुलांना सर्वंकष लैंगिकता शिक्षण कार्यक्रमात समाविष्ट करून योग्य शिक्षण दिल्यास सक्षम पिढी निर्माण होऊ शकते, असे प्रतिपादन Family Planning Association of India Solapur शाखेचे कार्यक्रम अधिकारी वीरेंद्र परदेशी यांनी केले. ते प्रिसिजन फाउंडेशन व Family Planning Association of India Solapur शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा MIDC Chincholi काठी येथे आयोजित 2 दिवसीय सर्वंकष प्रशिक्षण शिबिरास मुख्य प्रवर्तक म्हणून बोलत होते. या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक हबीब नवाज पाटील, मनोज ठोंबरे, राजन ढवण, शशिकला कुंभार, गीता मेत्रे, दीपक गावडे, बापूराव येजगार, पवित्रा मदने आदी शिक्षक उपस्थित होते. या शिबिरात इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना किशोरावस्था, वैयक्तिक व पर्यावरण स्वच्छता, सकस संतुलित आहार, HIV AIDS, cancer, good touch bad touch, बाललैंगिक शोषण प्रतिबंध आदी विषयांवर स्वप्नील सोनवणे, सत्यभामा कांबळे, उर्मिला बनसोडे, विकी शिवशरण यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना माहिती दिली. शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांसाठी HIV AIDS हा विषय सोपा करून सांगण्यासाठी सापशिडीचा खेळ, प्रश्नोत्तर सत्र यांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपल्या शंकांचे निरसन केले. शेवटच्या सत्रात विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला असून हा उपक्रम भविष्यासाठी मार्गदर्शक ठरेल, असा विश्वास प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर सुहासिनी शहा, जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी वैशाली बनसोडे यांनी व्यक्त केले.